नेत्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. कुणाल कामराने माफी मागावी, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. Stand up comedian Kunal Kamra studio तोडफोड प्रकरणात 11 शिवसैनिकांना अटक, तर कामरा महाराष्ट्राबाहेर. कुणाल कामराचा बोलवता धनी कोण, उदय सामंत यांचा सवाल, तर कामराच्या स्टुडिओचे पैसे मातोश्रीवरून आल्याचा संजय निरुपम यांचा गंभीर आरोप. कामरावर हल्ला करणारे शिवरायांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर हल्ला का करत नाहीत, संजय राऊतांचा सवाल. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर आज हायकोर्टात सुनावणी. दिलासा मिळणार की अटक होणार, निकालाकडे लक्ष. कोरटकर मात्र अजूनही फरार. Nagpur हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खानच्या घरावर बुलडोझर. संपूर्ण घरच अनधिकृत असल्याचा पालिका अधिकाऱ्यांचा दावा. फहीमच्या घराचं तोडकाम सुरू. हिंसाचाराचा आठवडा लोटल्यानंतर Nagpur पूर्वपदावर, सर्व भागातील संचारबंदी हटवली. आजपासून दुकानं, शाळा पुन्हा सुरू. संभाजीनगरमधील औरंगजेबाच्या कबर परिसरात जमावबंदी. 5 पेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यास मज्जाव. कबर परिसरात आंदोलन, मोर्चा, रील, फोटो काढण्यास बंदी. सांगलीच्या मिरजमध्ये करणी उतरवणाऱ्या भोंदू बाबाचा पर्दाफाश. मध्यरात्री होम हवन करताना अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या सहकार्यानं बाबाला केली अटक. राज्यात उष्णतेची लाट. विदर्भामध्ये जिल्ह्यात सगळ्यात जास्त तापमान. Chandrapur आत पारा 42 अंशांवर. पुणे आणि Solapur सुद्धा तापलं.